नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे लोकसभेचे उमेदवार बाल्यामामा म्हात्रे, भिवंडी तेवीस यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लाखोच्या संख्येने नागरिक जमले होते. ग्रामीण भागातील महिला, शिवाजी चौकात जमलेले तरुण कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थित छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. लोकसभेचे उमेदवार बाल्यामामा म्हात्रे यांनी जनतेला संबोधित करताना म्हणाले, निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करा, मला भरघोस मतांनी निवडून द्या आणि मला खासदार करा, जेणेकरून मी भिवंडीचा खासदार होऊ शकेल. मी शहरवासियांना आणि ग्रामीण भागातील लोकांना चोवीस तास पाण्याची सुविधा, मोठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटले, तरुणांना रोजगार, शैक्षणिक क्षेत्रात अधिकाधिक शाळा आणि महाविद्यालय, गोरगरीब व वंचितांचा आधार. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे लोकसभेतील उमेदवार बाल्यामामा म्हात्रे यांनी लोकांमध्ये जाऊन काम करणार असल्याची ग्वाही दिली. रॅलीसह हजरत हाफिजी बाबा दर्गा येथे फुलांची चादर वाहिली व प्रार्थना केली. तेथून वंजारी पट्टा नाका मार्ग भारत आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी उमेदवारी दाखल करण्यासाठी शिवाजी महाराज चौकात प्रदेश कार्यालयापर्यंत गर्दी केली. या रॅलीत समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख, राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भिवंडी आमदार रुपेशदादा म्हात्रे, भिवंडी काँग्रेसचे अध्यक्ष रशीद ताहिर आदी शहरातील सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शोएब गुड्डू आणि सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि लाखोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
को पहले तो जनता का विश्वास मेरे ऊपर है और मेरे से ज़्यादा महाविकास आघाड़ी के सभी पक्ष, सभी नेता के ऊपर है. आपने देखा होगा, आज यहाँ पे भिवंडी की सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महाविकास आघाड़ी गठबंधन बंधन में लड़ रही है और आपने देखा होगा, लोगों का प्यार भी देखा होगा. तो लोगों को फिर से मैं धन्यवाद देता हूँ. और हम लोग ये जो इलेक्शन लड़ने जा रहे हैं, ये सिर्फ डेवलपमेंट के, विकास के मुद्दे पे, जैसे टोरंटो जैसी कंपनी है, ये कंपनी को हटाने के लिए आपने पावर लूम का स्थिति देखा होगा, पानी का स्थिति देखा होगा, सभी बात में, सभी क्षेत्र में, मतलब सभी बात में आपने देखा होगा, एजुकेशन रहे, हॉस्पिटल रहे, आरोग्य का रहे, ये जो डेवलपमेंट का रहे, सभी बात में एक खासदार निष्क्रिय है, कहीं कुछ भी नहीं हुआ है. और लोगों का जो गुस्सा आपने देखा उनकी उत्साह के माध्यम से पे दो नामांकन दाखिल किए हैं. और सबसे पहले तो भिवंडी लोकसभा क्षेत्र में सभी मतदाता भाई बहनों को मैं धन्यवाद देता हूँ कि आज सभी लोग, आपने देखा होगा, बड़ी तादाद से यहाँ पर फॉर्म भरने के लिए आए हैं. उनका उत्साह आपने देखा होगा, उनका जोश आपने देखा होगा. बस यही जोश बीस मई तक टिका रहेगा और चार जून को रिजल्ट के माध्यम से आपको दिखाई देगा. उन्होंने दिखा दिया, सीधी लड़ाई किसी से भी नहीं है, जीत हमारी पक्की है, ये आपने देखा होगा.
आम्ही आम्ही ताकद लावली नाही. हे लोकांचं बाळ्या मामा प्रति प्रेम आणि भाजप प्रती असलेला राग लोकांनी रस्त्यावरून व्यक्त केला. त्यातल्या त्यात मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही जण पसरवत होते, रशीद ताहीर नाराज आहे, दयानंद चोरघे नाराज आहे, रुपेश म्हात्रे नाराज आहे. कोणी नाराज नाही. आणि हे तर आमच्या घरचेच आहेत, हे आमच्या घरचेच आहेत, तर नाराजीचा काही प्रश्नच नाही. उमेदवारी अर्ज दाखलपर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो आपलं आपलं नशीब आजमावायचा. आज उमेदवारी अर्ज दाखल झाला, आपण रस्त्यावर बघितलं केवढी तुफान गर्दी होती. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये एवढी मोठी रॅली बघितलेली नाही.
दयानंद चोरघे आज त्या रॅलीमध्ये म्हणजे आले नव्हते, परंतु उमेदवारी अर्ज भरताना होते का?
दयानंद चोरगेंच्या घरी लग्न होतं, ते लग्नाला गेले होते. त्यांनी मला फोन केला होता, मला म्हणाले होते की मी लग्नाला जातो. मी
होते ना उमेदवारी अर्ज.
हो, दयानंद भाऊ इथे.
दयानंद को दिखाओ.
हे घ्या दयानंद, ये देखो, ये हमारे साथ है, ओरिजिनल है. आणि मी मी जसं सांगितलं, शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला उमेदवारी मिळावी. दयानंदनी जे केलं काहीही चुकीचं केलेलं नाही. लढाई लढायचीच असते, पण जेवढी शेवटी आपल्यामध्ये एकालाच कोणाला तरी विनर घोषित करतात, तर बाळ्या मामाला मिळालेली आहे, तर दयानंद बाळ्या मामाचं काम करणारच.
ये भिवंडी का प्यार है. आज देश में इंडिया अलायंस जीत की तरफ जा रहा है. भिवंडी नहीं, पूरे महाराष्ट्र में आप देखेंगे एक लहर है इंडिया अलायंस के फेवर में. मुझे पूरा यकीन है, जिस तरह से आज सभी पक्ष एक साथ होके एक मन करके बाल्या मामा के पीछे खड़े हैं, सुरेश म्हात्रे आपके अगले एम पी है, आज लोगों ने ये बता दिया.
इस तरह से आज माहौल बना है देश में बीजेपी वर्सेस इंडिया अलायंस, क्या कहना है आने वाले दिनों में जो खासदार चुनाव हो रहा है, अभी दूसरा टर्म खत्म हो गया है, तीसरा चौथा चालू होने जा रहा है, क्या कहना है?
नहीं, मैं तो जानता हूँ, मैं भिवंडी के दिल की धड़कन जानता हूँ, उनकी सोच जानता हूँ. भिवंडी में जहां जहां मैं जा रहा हूँ, एक ही आवाज है कि हमको बदलाव चाहिए. दस साल बहुत हो गए, कुछ बदलाव आया नहीं, कुछ काम नहीं हुआ, सिर्फ नफरत की राजनीति हुई. आज नफरत की राजनीति खत्म होती है और प्यार और मोहब्बत की राजनीति शुरू होती है. भिवंडी का अगला एम पी सुरेश म्हात्रे बाल्या मामा. आप देख रहे हो ये जनसैलाब, दस साल के अंदर अगर हमारे क्षेत्र में जो है केंद्र मंत्री थे, उनका इलाका लगता है कि आपको ये रास्ते देखिए, अलग अलग की व्यवस्था देखिए. और आज ये बात जो है ना, देश के अंदर संविधान बचाने की लड़ाई है ये. ये ना रईस की लड़ाई है, ना बाले मामा की लड़ाई. ये आम नागरिक ने अपने हाथ में इस चुनाव को ले लिया है. आज संविधान बचाने के लिए लोग आए यहाँ पर, किसी एक पक्ष के लिए नहीं आए. आपने कभी सोचा था शिवसेना और समाजवादी पार्टी एक ही मंच पे होंगे? आपने कभी सोचा था कि राष्ट्रवादी पार्टी, कांग्रेस पार्टी, समाजवादी पार्टी एकत्र आएंगे? संविधान बचाने के लिए भिवंडी रास्ते पे उतरा है और आपका नेक्स्ट एम पी सुरेश म्हात्रे बाल्या मामा ही होंगे. देखिए, मैं आपको अनगिनत बी जे पी नेताओं के वक्तव्य सुना सकता हूँ. ये एक यू टर्न है. शुरुआत में इन्होंने जो बात की, आज उनको जनसैलाब देख के लग रहा है कि हाँ, लोग हमारे विरोध में जा रहे हैं, तो आपने अपना मत बदला है. हम आपकी नीयत जानते हैं, देश आपकी नीयत जानता है. देश ने अपना मन इंडिया अलायंस के लिए बनाया है. मैं एक ही बात कहूंगा, आपका अगला एम पी सुरेश म्हात्रे बाल्या मामा.
इंडिया अलायंस का मतलब ही होता है कि हम सभी लोगों को, हमारा मतलब ये है कि इंडिया के सभी लोगों को, सभी समाज के लोगों को एक साथ चलने का यही सैलाब है. तो आपको जैसे दिख रहा है कि यहाँ एज अ इंडिया लोग आए हुए हैं, ऐसा कोई कास्ट या रिलीजन ऐसा कोई नहीं है. तो ये आपको ये समर्थन आपको दिख रहा है कि बाल्या मामा के साथ कितनी जनता है और ये संकल्प देखते हैं कि लोगों ने बाल्या मामा को जिताने का संकल्प निश्चय किया है.
ठिकाणी इंडिया आघाडी, इंडिया गठबंधनमध्ये जे जे सगळे पक्ष आहेत ते सर्व सामील आहेत. सीपीआय असेल, आरपीआय असतील, आप पार्टी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल आणि जे जे या देशात लोकशाहीवर आणि संविधानावर प्रेम करतात असे सगळे लोक सामील झालेले आहेत. आता ही लढाई केवळ बाळ्यामामा वर्सेस कपिल पाटील नाही, तर ही लढाई जनता वर्सेस भाजपा आहे. त्यामुळं सगळे देश वैतागलेला आहे. कपिल पाटलांनी कुठलीही विकासाची कामं भिवंडी लोकसभा मतदारसंघात केलेली नाहीत. केवळ आणि केवळ इथल्या लोकांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं यावेळी फक्त आणि फक्त बाळ्यामामा म्हात्रे हेच निवडून येतील, हेही ताकद दाखवण्यासाठी आज हे लोक या ठिकाणी जमलेले आहेत.
काय वाटतंय, कपिल पाटील हे मंत्री आहे केंद्रामध्ये, त्यांना हरवणं एवढं शक्य आहे का ज्या पद्धतीने?
मंत्री असून चालत नाही. मंत्री फक्त गाडी घेऊन फिरले, कामं मात्र काही झाली नाही. कुठलाही निधी या मतदारसंघामध्ये आलेला नाही. लोकांच्या आरोग्याचे, शिक्षणाचे, पाण्याचे, रस्त्यांचे, रेल्वेचे सगळे प्रश्न तसेच आहेत. फक्त ते मंत्री आहेत, त्यामुळे जनता वैतागलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांनी टोरंटोचे भाजपाने एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेऊन भिवंडीच्या जनतेच्या घामाचे, रक्ताचे पैसे याची लुटमारी केली आहे. त्याचा हिशोब त्यांना या निवडणुकीत द्यावा लागेल आणि जो टोरंटोला हटवेल तोच या या मतदारसंघात जिंकेल. आणि मतदारसंघामध्ये टोरंटोची दलाली भाजपाने केलेली आहे हे आता उघड झालेलं आहे.
म्हणून भाजपाला हरवल्याशिवाय पर्याय नाही आणि भिवंडीची जनता भाजपाला हरवेल.
पहिले सांगतो आम्ही, मी पहिले सांगतो, आम्ही भाड्याने माणसं आणली नाही, मामाची प्रेमाची माणसं आलेली आहेत. ही प्रेमाची माणसं मामाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. हा आशीर्वाद लोकांचा मामाला आहे आणि मामाचा आज फॉर्म भरायचा आहे, महायुतीचा फॉर्म भरायचा आहे. आज या सर्व लोकांचा मामाला आशीर्वाद आहे, पाठिंबा आहे. या जनतेनुसार मामाचा शंभर टक्के आपला सीट निवडून आलेला आहे आणि येणार.
The report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.